डोंगरकठोरा येथून जवळच सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या धुळेपाडा या आदिवासी वस्तीवरील 6 वर्षीय बालक हा त्याच्या वडिलांसोबत शेतातून परत येत असताना त्याच्यावर अचानक बिबट्याने हल्ला चढवला. यात बालक जोरात ओरडल्याने बालकाच्या वडिलांनी डोक्यावरील गवताचे ओझेच थेट बिबट्यावर फेकले आणि बिबट्या तेथून पळाला. या हल्ल्यात बालक थोडक्यात बचावला असून त्याला जबर दुखापत झाली आहे. त्याच्यावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार करण्यात आले असून शुक्रवार दिनांक 3 octomber रोजी सायंकाळी 5 वाजता त्याला जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले आहे. news को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और ताज़ा news जानने के लिए बेल आइकॉन ऑन करें. डोंगरकठोरा, तालुका yawal येथून जवळच सातपुड्याच्या कुशीत धुळेपाडा आहे. या आदिवासी पाड्यावर इगरा झेंदला बारेला वय 28 हा तरुण त्याच्या मुलगा महेश इगरा बारेला वय 6 याच्यासोबत राहतो. हे पितापुत्र शेतात गुराढोरांसाठी गवत आणायला गेले होते. दरम्यान गवत कापून झाल्यानंतर गवताचे ओझे तयार करून इगरा बारेला वय 28 हा ते ओझे डोक्यावर घेऊन येत होता. त्याच्या मागे त्याचा मुलगा महेश बारेला हा येत होता. दरम्यान अचानक लहान बालकावर बिबट्याने हल्ला चढवला आणि बालक जोरात ओरडला. त्याचा आवाज ऐकून इगला बारेला याने डोक्यावरील ओझेच थेट बिबट्याच्या अंगावर फेकत प्रतिकार केला. बिबट्याच्या अंगावर गवताचे ओझे पडल्याने बिबट्या तेथून पळाला. या हल्ल्यात 6 वर्षीय बालक हा बाल बाल बचावला असून त्याच्या डोक्याला मानेजवळ जबर दुखापत झाली आहे. तातडीने त्याला उपचाराकरिता yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आले. येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर तुषार सोनवणे, अधिपरिचारिका ज्योत्स्ना निंबाळकर, अमोल अडकमोलसह आदींनी या बालकावर उपचार केले. शुक्रवारी त्याला पुढील उपचाराकरिता जळगाव जिल्हा शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात हलवण्यात आले असून डोंगरकठोरा व धुळेपाडा या आदिवासी वस्ती परिसरात बिबट्याचा वावर आहे, तेव्हा त्याचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी नागरिकांनी वन विभागाकडे केली आहे. yawal शहरातील यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटरमध्ये 1 सप्टेंबर 2025 ते 14 नोव्हेंबर 2025 दरम्यान बंफर लकी ड्रॉ ऑफर सुरू झाली आहे. या फेस्टिवलमध्ये 5000 वरील वस्तू खरेदी केल्यानंतर ग्राहकांना लकी ड्रॉमध्ये सहभागी होता येणार आहे. लकी ड्रॉ सोडत 14 नोव्हेंबर रोजी होणार आहे. तर या लकी ड्रॉमध्ये विविध प्रकारची 14 बक्षिसे आहेत. यामध्ये LED Google TV, double door refrigerator, LED smart 32 इंची TV, sofa set, washing machine, water purifier, box चक्की, cycle, Nokia Android mobile, fibre cooler, mixer, table fan, induction cooker आणि डिनर सेट असे बक्षीस आहेत. तेव्हा यंदाच्या फेस्टिवलमध्ये खरेदी करताना खरेदीसोबत लकी ड्रॉ देखील आपल्याला जिंकण्याची संधी आहे. तेव्हा त्वरा करा, आजच भेट द्या यश एजन्सी डिजिटल कॉम्प्युटर, yawal.